विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. राज्य शासनानं पंधरा हजार सहाशे एकतीस पदांच्या भरतीसाठी मंजुरी दिलेली आहे, म्हणजे ही भरती केव्हाही लागण्याची शक्यता आहे. आणि जर ही भरती केव्हाही लागणार असेल तर ही भरती कोण देऊ शकतं? तर असे विद्यार्थी देऊ शकतात, त्यांच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण या भरतीच्या ज्या बेसिक अटी आहेत त्या अटींबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आणि जर या अटींची पूर्तता तुम्ही करत असाल तर तुम्ही भरतीची तयारी निश्चित करू शकता. याच्यामध्ये पहिला मुद्दा आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेली आहेत असा विद्यार्थी ही भरती देऊ शकतो. वयाची अठरा वर्ष पूर्ण असलेली पाहिजेत. त्याचबरोबर विद्यार्थी बारावी पास असणं आवश्यक आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी दोन्ही सुद्धा वयाची अठरा वर्ष आणि बारावी पास या दोन्ही अटींची पूर्तता जर करत असतील तर मग विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे. तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट मिळतं. या डोमासाईल सर्टिफिकेटमध्ये तुम्ही राज्याचे रहिवासी आहात, महाराष्ट्रात राहत आहात, या प्रदेशात राहत आहात असा उल्लेख केलेला असतो. ते डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि चौथी महत्वाची अट आहे ती म्हणजे मुलांची किमान उंची जी आहे ही एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा जास्त असणं आवश्यक आहे आणि मुलींची किमान उंची ही एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा जास्त असणं ही पोलीस भरतीमध्ये अपेक्षित आहे. आता याच्या पुढच्या महत्वाच्या ज्या बाबी आहेत त्या बाबींबद्दल आपण माहिती घेऊयात. ते म्हणजे पोलीस भरतीसाठी वयाची अट काय आहे. तर पोलीस भरतीच्या जी आर नुसार खुल्या प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी वयाची अट जी आहे ते अठरा वर्ष पूर्ण ते अठ्ठावीस वर्ष पूर्ण होण्यापर्यंत आपल्याला पोलीस भरतीची संधी इथे मिळू शकते खुल्या वर्गासाठी. तेच जर उमेदवार कास्ट मधून असेल तर त्यांना अठरा ते तेहतीस वयापर्यंत ही भरतीची संधी देण्यात येते पोलीस कॉन्स्टेबलसाठी. तेच जर आपण एस आर पी एफ या पदासाठी बघत असू म्हणजे राज्य राखीव पोलीस दल याच्यासाठी जर आपण बघू बघत असू तर ते फक्त मुलांसाठी आहे, मुलींसाठी अजून एस आर पी एफचा गट सुरू झालेला नाही. तर यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी ओपन मधल्यांसाठी अठरा ते पंचवीस वर्षापर्यंतच तुम्ही एस आर पी एफचा फॉर्म भरू शकता. आणि कास्ट मधून जर विद्यार्थी असेल तर अठरा ते तीस वयापर्यंत हा विद्यार्थी कास्ट मधून एस आर पी एफ साठी फॉर्म भरू शकतो. याच्यानंतर पोलीस भरती चालक ह्याच्यासाठी आपल्याला वय बघायचंय आणि पोलीस भरती चालकसाठी आपल्याला ओपन मधून जर फॉर्म भरत असू तर आपल्याला एकोणीस वर्ष ते अठ्ठावीस वर्ष ही वयाची अट आहे. तर कास्टमध्ये जर विद्यार्थी असेल तर एकोणीस वर्ष ते तेहतीस वर्ष ही वयाची अट आहे. कारण ड्रायव्हिंग लायसन आपला आज अठरा वर्ष पूर्ण झाली की लगेच दुसऱ्या दिवशी ड्रायव्हिंग लायसन मिळत नाही. ड्रायव्हिंग लायसन मिळण्यासाठी आपल्याला एक महिना हे प्रायमरी जे कच्चं लायसन आहे ते काढून नंतर सहा महिन्यापर्यंत आपण पक्क लायसन काढू शकतो. त्यामुळे आपल्याला इथं एकोणीस वर्ष वयाची पूर्ण असणं आवश्यक आहे.
त्याचबरोबर उंचीचा हा फार महत्त्वाचा क्रायटेरिया आहे. विद्यार्थ्यांची कधी कधी एक मिलीमीटर दोन मिलीमीटर उंची कमी असते आणि विद्यार्थी भरती प्रोसेसमधून बाहेर पडतात. म्हणून आपल्याला पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी मुलांसाठी किमान उंची आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर, म्हणजे आपली किमान उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. कदाचित एकशे पासष्ट असेल, आपण काटावर बसत असू तर आपली एक पाच ते सात मिलीमीटरनं परत उंची वाढतीये का ह्याची काळजी घेण्याची जबाबदारी आपल्याकडे आहे. त्यामुळं एकशे पासष्ट सेंटीमीटर मुलांसाठी किमान उंची आहे आणि मुलींसाठी किमान एकशे पंचावन्न सेंटीमीटर एवढी हाईट हाईट असणं तुमची आवश्यक आहे, तर तुम्ही पोलीस भरतीसाठी फॉर्म भरू शकता कॉन्स्टेबल पदासाठी. ते जर एस आर पी एफ साठी बघायचं असेल तर मुलांसाठी मगाशी बघितलं आपण, मुलांसाठीच एस आर पी एफ पदासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये किमान हाईट आपली एकशे अडुसष्ट सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. किमान हाईट एकशे अडुसष्ट सेंटीमीटर एस आर पी एफ साठी मुलांची लागते, मुलींसाठी अजून एस आर पी एफ ची जागा सुटायला सुरुवात झालेली नाही, गटाची स्थापना अजून झालेली नाही. त्याच्यानंतर पोलीस चालक या पदासाठी मुलांची हाईट सेमच आहे, पोलीस कॉन्स्टेबल आणि पोलीस चालकसाठी मुलांची हाईट किमान एकशे पासष्ट लागते, मात्र मुलींची हाईट पोलीस कॉन्स्टेबलसाठी एकशे पंचावन्न आहे, पोलीस चालकसाठी किमान हाईट एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर लागते. याची विद्यार्थिनींनी इथं नोंद घ्यायची, एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर आपल्याला हाईट लागणार आहे आणि या हाईट सोबतच जर तुम्ही चालक पदासाठी फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडं ड्रायव्हिंगचं पक्क लायसन असणं आवश्यक आहे. याचबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट बघायची ती म्हणजे बँड्समन या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर हे पोलीस भरतीतलं एकमेव पद असं आहे की ज्याच्यासाठी तुम्ही दहावी पास जरी असाल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. यासाठी तुम्ही पोलीस भरतीची जी महत्वाची अट आपण पहिल्यांदा बघितली की बारावी पास असणं आवश्यक आहे, तर बँड्समनसाठी तुम्ही दहावी पास असाल तरी चालू शकतं, मात्र तुम्हाला वाद्य वाजवता येणं आवश्यक आहे. वाद्य वाजवण्याची परीक्षा घेतली जाते आणि या बँड्समन पदासाठी ज्यावेळी आपण फॉर्म भरत असतो त्यावेळी आपल्याला बाय डिफॉल्ट ही उंचीची थोडीशी कमी सवलत आपल्याला मिळत असते. मुलांसाठी इथं एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर जरी उंची असेल तरी तुम्ही बँड्समनला फॉर्म भरू शकता आणि मुलींसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर जरी उंची असेल तरी मुली पोलीस भरतीसाठी बँड्समन मधून भरती होऊ शकतात. त्यामुळे जर आपली उंची कमी असेल, एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर असेल आणि आपल्याला पोलीस भरती करायची असेल तर आपल्यासाठी बँड्समन हे पद आहे, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. आता जसं ह्याच्याबद्दल उंचीबद्दल आपण वयाबद्दल माहिती घेतली, तशीच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डॉक्युमेंट बद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो एकदा बघा. आणि पुरुष विद्यार्थ्यांसाठी तुमची छाती बसणं आवश्यक आहे. आपली छाती न फुगवता एक एकोणऐंशी सेंटीमीटर आणि छाती फुगवल्यानंतर त्याच्यामध्ये किमान पाच सेंटीमीटरचा फरक पडला पाहिजे. म्हणजे तुमची छाती न फुगवता ऐंशी बसत असेल तर फुगवून ती पंच्याऐंशी किंवा पंच्याऐंशीच्या पुढं बसली पाहिजे, तर तुमची छातीमध्ये पात्रता पूर्ण होते, याची नोंद घ्यायची. या काही बेसिक अटी आहेत, या काही बेसिक पात्रताचे निकष आहेत, हे जर पात्रतेचे निकष आपण पूर्ण करत असू तर आपल्याला या पंधरा हजार सहाशे एकतीस पदांच्या भरतीमध्ये चान्स आहे फॉर्म भरण्याचा, चान्स आहे भरती होण्याचा आणि चान्स आहे आई वडिलांनी आपल्याकडून जी स्वप्न बघितली ती स्वप्न पूर्ण करण्याचा. धन्यवाद.